नमस्कार, आपका Indian Headline News नेटवर्क में स्वागत है। मैं संपादक तुषार कमल पशीने मेरे साथ।
तुमच्या स्वतःच्या फार मोठा व्या व्याप आहे, पण आपल्या आपण अचानकच राजकारणामध्ये यायचे हा विचार आपण कसा धरला? नमस्कार, इंडियन हेडलाईन मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक पाचचे भाजपाचे उमेदवार चक्रेश्वर उर्फ बाल्या सुरेश बिसने यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आपण पहिल्यांदाच आपण रिंगणात उतरलात प्रभाग क्रमांक पाच मधून, आप काय आपली भूमिका काय आहे?
नमस्कार, सर्व प्रभाग क्रमांक पाच व तुमसरच्या जनतेला माझ्या सगळ्यांना नमस्कार. मी चक्रेश्वर बाल्या सुरेश बिसने, प्रभाग क्रमांक पाच अ गटातून भाजपाचा उमेदवार आहे. आणि मी पहिल्यांदा पहिल्यांदाच नाही, मी दोन हजार सोळालाच जी निवडणूक झाली होती नगर परिषदेची, त्यामध्येच मी उमेदवारी मागितली होती. मला उमेदवारी मिळाली पण होती, पण काही कारणास्तव माझ्या संबंधित किंवा माझे मामाच होतात ते, कारण की माझी आई देशमुखाची मुलगी आहे, तर ते माझ्या घरी आले होते मामा. तर ते जनतेला समजते की कोण काय म्हटलं होतं. तर माझ्या आईला त्यांनी समजवलं. माझ्या आईने मला म्हटलं की बघ, मामाच आहे तर तू यावेळेस थांबून जा आणि तू काही पाच वर्षात म्हातारा होणार नाही. तर त्यांच्या समज समजवण्यावरून मी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. पण असं असते की मी तर नाही केलं, पण जे उमेदवार होते त्यांना तर राष्ट्रवादीची तिकीट गेल्या वेळेस पण मिळाली होती. त्यांनी लास्ट मोमेंटला साडेतीन वाजताच्या दरम्यान त्यांनी फॉर्म विड्रॉल केला. आणि मी जसं राजकारणाच्या माझ्या काही हे नाही आहे, मी आधीपासूनच समाजसेवक होतो. मी भरपूर दिवसाची लोकांची समस्या, लो सार्वजनिक कामामध्ये जाणं, लोकांना मदत करणं, असे भरपूर कामं केले. तर माझं असं मला असं वाटलं की चला मी या माध्यमातून याच्यापेक्षा चांगलं करू शकतो आपण, म्हणून मी उमेदवारी मागितली आणि उमेदवार म्हणून आता स्टँड आहे.
बाल्याभाऊ, आपण सांगा की आपण फार मोठे व्यापारी आहात, आपला आपल्या म्हणजे तुमच्या स्वतःच्या फार मोठा व्या व्याप आहे, पण आपल्या आपण अचानकच राजकारणामध्ये यायचे हा विचार आपण कसा धरला?
असं नाही, व्यापारी आहे आणि खूप मोठा व्यापार आहे हा एक प्रश्न वेगळा राहतो. व्यापार सगळ्यांचेच असतात.
पण व्यापार असल्याच्या नंतरसुद्धा आपण लोकांना किती मदत करू शकतो किंवा ते आपुलकीच राहते है ना, की नाही मला लोकांची मदतच करायची आहे, लोकांची सेवाच करायची आहे. तर माझ्या मनामध्ये ते आधीपासूनच आहे, म्हणून मला इथं यायचं आहे आणि लोकांची सेवा याच्यापेक्षा चांगल्याने करायची आहे.
पण जन पण जनसामान्यामध्ये अशीही चर्चा आहे की आपला व्यापारी आहे आणि आपण इतक्या वर्षापासून लोकांची सेवा करत आहे, जनसेवा करत आहात आणि कुठेतरी आपण आपल्यावर लोकांचं प्रेम हे दिसत आहे, याचे काय सांगाल आपण?
आता बघा, लोकांचा प्रेम आहे हे माझ्या माझ्या बुजुर्गांचा किंवा जनतेचा आशीर्वाद आहे, त्यांच्यासाठी मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि असाच प्रेम तुम्ही माझ्यावर ठेवा आणि तुमच्या त्या प्रेमावर मी शंभर टक्के पूर्ण उतरीन एवढंच सांगू शकतो.
प्रत्येक वेळेस आपल्या <clears throat> प्रत्येक वेळेस आपल्या नावावर ठपका ठेवला जातो की नाही बाल्या बिसने, बाल्या बिसने, असं काय आपण लोकांना आपण जे दिलं आहे की खरोखरच म्हणजे बाल्या बिसनेला यावर्षी नगर परिषदमध्ये पाठवायचेच आहे?
आता कसंच आम्ही नेहमी लोकांच्या संपर्कात राहतो, त्यांच्या सुखात दुःखात किंवा किंवा पण त्यांनी फोन केलं आपण चालले जायचं, त्यांचे जे समस्या त्याला तर ते तर साहजिक आहे ना, ते नाव घेतीलच.
आपण निवडून आल्यानंतर पहिला आपलं पहिली भूमिका काय असणार?
आपण निवडून आल्यानंतर पहिली भूमिका, आता तो असे तर भूमिका भरपूर आहेत, आता तुम्हाला काय सांगू हाच मला कळत नाही आहे. तुम्हाला काय असं काय कोणत्या सेक्टरमध्ये किंवा कोणत्या याच्यामध्ये सांगायचे आहे हे सांगा, मी सांगतो. मग काही
जसं म्हणजे बांधकाम असो, स्वच्छता असो, शिक्षण असो, इलेक्ट्रिसिटी असो, हे संबंधित म्हणजे ते नगर परिषदमध्ये आहेतच.
शंभर टक्के ते तर करायच लागेल ना. आपण नगरसेवक, जन जनता आपल्याला नगरसेवक म्हणून का बरं पाठवते? हे तर समस्या, हे हे ही कामं तर आपल्याला करावंच लागेल. दुसरे काम काय आहे नगरसेवकाकडे? कोणतं काम राहतं? नाली साफ करणं, काही नाली बनली नाही त्याला क्लीन करणं, इलेक्ट्रिक पोलचे लाईट दुरुस्त करणे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर ही आहे की जे ग स्कीम येतात, जे योजना येतात, त्या योजनाला आपण व्यवस्थित राबवणं, ते शंभर टक्के करू आपण.
बाल्याभाऊ, मला सांगा की आपल्या तुमसर शहरामध्ये काही असं आहे राजकारणात घराणेशाही घराणेशाही सुरूच आहे, आधीपासून सुरू आहे, तरी सुद्धा एवढ्यानेच झालं नाही तर आताही म्हणजे आमच्या तो वारसा टिकून राहावं यासाठी त्यांनी एक म्हणजे त्यांना सवय झालेली आहे, काय सांगाल आपण?
बघा, तुम्ही तुमचा जो प्रश्न होता ना, तो प्रश्न जेव्हा तुम्ही स्टार्ट केलं तेव्हाच मी स्माईल केली, कारण की तेवढ्या लांब मला जायचं नाही आहे. ती जी परिस्थिती आहे ते माझ्या प्रभागामध्येच आहे.
आणि आमोरसमोरच आहोत. तर आता नाव घेणं उचित नाही, ठीक आहे, लोक समजतील मी हाव बोलून राहिलो, मी कोणाबद्दल बोललो. आमच्या प्रभागामध्ये तेच चालू आहे. आता पंचेचाळीस वर्ष झाले, एकाच जागी एकच खुर्ची आहे. मला तर असं वाटते त्यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी मागायला पाहिजे होती. त्यांचे बाबा दोनदा, त्यांची आई एकदा, ते दोनदा नगरसेवक, मधात पराभूत पण झाले होते एकदा बाबा, आणि ते एकदा ते स्वतः पण पराभूत झाले होते. आणि गेल्या वेळेस विड्रॉल गेला, मोजून बघा पंचेचाळीस वर्ष झाले.
बाल्याभाऊ, अजून काय सांगायचं आपल्याला शेवटी?
शेवटी ह्याच आहे, हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की जनतेच्या सेवेकरिता आणि जनतेच्या समस्येकरता नेहमी ट्वेंटी फोर आवर्स मी तत्पर राहीन. आणि हात जोडून पुन्हा विनंती करतो की मला एकदा संधी द्या. आणि कमळाचे तिन्ही उमेदवार, जसं आम्ही माझ्या जोडीला तिबोडेताई आहे, मी आहे आणि आमचे नगर नगराध्यक्ष इंजिनियर प्रदीप पडोळे, असे तिन्ही मतं कमळाला द्या आणि प्रचंड बहुमतांनी निवडून आणा.
बाल्याभाऊ, आपल्याला पुढील वाटचालीसाठी आपण निवडून यावं आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला भरघोस इंडियन हेडलाईन तर्फे शुभेच्छा.
धन्यवाद.